आज आपण छोट्या भुकेसाठी अगदी इन्स्टंट असा स्वादिष्ट पदार्थ तयार करणार आहोत. मुले शाळेतून घरी आल्यानंतर खायला काहीतरी मागितले की असा 2 मिनिटात तयार होणारा पदार्थ आजच करून पहा. हा पदार्थ मुलांनाच काय, तुम्हाला देखील नक्की आवडेल. अगदी कमी श्रमात झटपट तयार होणारा हा स्वादिष्ट पदार्थ म्हणजे दहीपोहे. त्यासाठी इथे मी 2 बाउल जाड पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण धुवून घेणार आहोत. त्यासाठी आपण खोलगट भांड्याचा वापर न करता अशा प्रकारे जाळीदार चाळणी पसरट असलेली आपण घेणार आहोत. त्यामध्ये पोहे ठेवून वरून फक्त आपण सर्व बाजूने पाणी घालणार आहोत. चाळणीचा वापर केल्यामुळे आपण घातलेले पाणी संपूर्णपणे निथळून खाली येईल. पातेल्यात धुवून घेतलं की पाणी थोडंफार खाली शिल्लक राहतं आणि त्यामुळे ते चिकट अथवा लगदा होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो अशा चाळणीत तुम्ही हे पोहे भिजवून घ्या. पहा, अगदी मोकळे आहेत, कुठेही चिकटपणा तुम्हाला जाणवत नाही. आता यामध्ये मी एक अर्धी वाटी अगदी घट्टसर असं ताजं दही घातलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी दूध देखील यामध्ये मिक्स केलेली आहे. आता चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालूयात आणि अगदी हलक्या हाताने चमच्याने हे सर्व मिक्स करून घेऊयात. छान मिक्स झाल्यानंतर आपण वर झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी ठेवूयात, म्हणजे दही अगदी छानपणे पोह्यामध्ये मुरेल. आता हे थोडंसं घट्टसर वाटत असेल तर तुम्ही आणखीन वरून त्याच्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करून घेऊ शकता. आता या स्टेजवर सुद्धा तुम्ही यामध्ये साखर मिक्स करून अगदी लहान बाळांना सुद्धा हे खायला देऊ शकता. आता यामध्ये वरून मी एक अर्धी वाटी खमंग भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. एक 2 चमचे तिखट देखील मी मिक्स करून घेतलेली आहे. वरून भरपूर कोथिंबीर आणि 1 चमचा साखर मिक्स करून घेतलेली आहे. आता इथे तडका पॅनमध्ये मी मोहरी व जिरे आणि एक 3 ते 4 तुकडे सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. हा तडका 2 ते 3 मिनिटापर्यंत आपण छान खमंग परतवून घेऊयात आणि गरम असतानाच आपण भिजलेल्या दही पोह्यावर हा तडका ओतून घेऊयात आणि हा तडका अगदी त्या दही पोह्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊयात. दमून बागून घरी आल्यानंतर चुरचुरीत फोडणीचे असे हे खमंग दहीपोहे तुम्ही खाल्लात तर नक्कीच थकवा पळून जाईल. भूक लागली आहे पण पोळी भाजी खायचा कंटाळा आला आहे अशा वेळी किंवा छोट्या भुकेसाठी किंवा लहान मुलांना मधल्या वेळेत खाऊ म्हणून तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून देऊ शकता. आजची ही झटपट रेसिपी कशी वाटली हे झटपट कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा जर रेसिपी पाहत असाल तर Tasty Tadka या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा.